नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. थोडीशी सर्दी आहे त्यामुळे आवाजामध्ये तुम्हाला बदल वाटू शकतो. तर चला, आज मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आली आहे. परत एकदा येत आहे लायन पोर्टल 888. यावर्षीचा सगळ्यात शेवटचा पोर्टल येत आहे आणि त्याचा लाभ हा सगळ्यांनी घ्यायचा आहे. मागचा 8-8 कोण चुकला असेल तर यावेळी तरी निदान करा. 8-9 योग आपल्या भारतीय पंचांगानुसार, हिंदू पंचांगानुसार सुद्धा आपले काही योग एकत्र येत आहेत त्या दिवशी. त्याच दिवशी आहे गोकुळ अष्टमी आणि त्याच दिवशी येत आहे 888. तर याचा लाभ सगळ्यांनी घ्यायचा आहे. काय करायचं आहे त्या दिवशी, काय होणार आहे त्या दिवशी, का 9 वर्षांनी हा लायन पोर्टल येत आहे म्हणून आपण त्याचा फायदा घेत आहे, याबद्दलचाच व्हिडिओ आपण आता पुढे बघायचा आहे. पण त्याआधी सगळ्यांची एक कोलगेट स्माईल माझ्यासाठी, एक कोलगेट स्माईल युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी. आज दोन गोष्टी तुम्हाला सांगण्यासारख्या आहेत माझ्याकडं. त्या म्हणजे की प्रत्येकजण म्हणतंय की माझी परिस्थिती नाही आहे, माझी परिस्थिती पालटत नाही आहे, ताई असं झालंय, ताई तसं झालंय. तर माझ्या आयुष्यातल्या काही अनुभवावरनं मी तुम्हाला हे सांगते की आपण आपला माइंड सेट करायचा असतो. पैसा कमवणं अजिबात अवघड नाही आहे. पैसा कमवणं, श्रीमंत होणं ही गोष्ट कुठल्याही प्रकारे अवघड नाही आहे. आपण आपला माइंड सेट करायचा असतो. जगामध्ये दोन प्रकारची माणसं आहेत. जगामध्ये दोन प्रकारची माणसं आहेत. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बसता याचा विचार करा. सगळ्यात पहिली कॅटेगरी जी असते ती अशी असते की मी खूप मेहनत करणार, मी मोठं बनणार आणि मी सरकारी टॅक्स भरणार, एवढा मोठा माणूस मी होणार किंवा एवढी मोठी वुमन मी होणार की मी सरकारी टॅक्स भरणार, मला कुणापुढं हात नाही पसरायला लागला पाहिजे किंवा एवढी मोठी होणार. म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही माझ्या बोलण्याचा अर्थ फक्त आतनं लक्षात घ्या की ही मेंटॅलिटी आपली तयार झाली पाहिजे की आपण या कॅटेगरीमध्ये जाऊन बसलो पाहिजे की आपण टॅक्स भरतो म्हणजे आपण एवढे श्रीमंत आहोत किंवा आपल्याकडे तेवढी धमक आहे की आपण सरकारी टॅक्स भरू शकतो. ही झाली एक कॅटेगरी. आता दुसरी कॅटेगरी लोकांची कोणती येते, तर ती कॅटेगरी जवळजवळ आपल्या हिंदुस्थानात 70% लोक त्याच पद्धतीचे आहेत की ते रोज हे बघत बसतात, आज सरकार कशावर काय माफी देईल, आज सरकार कोणती योजना काढेल, आज कुठले 2 किलो गहू जास्त मिळतील का, आज 2 किलो तांदूळ जास्त मिळतील का, आज गॅसचे टाकीचे दर कमी होतील का, आज अजून काय होईल का, याकडं लक्ष केंद्रित करत राहतात आणि गरिबी आकर्षित करून घेतात. पण हे म्हणत नाहीत की मी जर अजून 2 दिवस कष्ट केले तर माझे दिवस पालटतील आणि या गॅसच्या टाकी कधी फ्री मिळेल किंवा त्या लाईनीमध्ये उभं राहण्यापेक्षा 2 पैसे गॅसला देऊन टाकून मी माझ्या कामाला पुढे रिकामं जाईल. या दोन प्रकारच्या कॅटेगरी जगामध्ये आहेत. तुम्हाला कोणत्या प्रकारचं बनायचं आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. आत्मविश्वास सगळ्यात महत्त्वाचा आहे.
खास करून हे मुलांसाठी आहे. आईवडिलांनी मुलांना हे लहानपणापासून शिकवा. जशी माणुसकी, संस्कार या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तसंच पैसा कसा शिकवायचा, कसा कमवायचा आणि कशा पद्धतीनं आपल्याला पुढं जगात जगायचं आहे किंवा कसं श्रीमंत व्हायचं आहे, कसा पैसा हवा आहे, या सगळ्या गोष्टी आईवडिलांनी मुलांना आधीपासूनच संस्कार दिले पाहिजेत. आत्ता जी मुलं 10वी 12वी वगैरे झालेली आहेत त्यांच्यासाठी खास मी या गोष्टी सांगते तुम्हाला की 2-3 वर्ष कष्ट करा, अभ्यासासाठी मेहनत घ्या आणि या कॅटेगरीचे बना की तुम्ही एवढे मोठे व्हाल, तुम्ही एवढ्या चांगल्या हुद्द्यावर नोकरी कराल, एवढे चांगले बिझनेसमॅन व्हाल की तुम्हाला GST भरावी लागेल, तुम्हाला टॅक्स भरावं लागेल, एवढे मोठे तुम्ही व्हाल ना की कुठल्या तरी लाईनीत जाऊन उभं राहायचं की इथनं कुठल्या तरी योजनेचा आपल्याला लाभ मिळेल, यामध्ये राहू नका. तर द्यायची वृत्ती ठेवा. आज तुम्हाला ज्या गोष्टी सरकारकडनं मिळतात किंवा काय मिळतात या कुठून मिळतात? जी लोकं श्रीमंत असतात, जी लोकं टॅक्स भरतात, त्या टॅक्समधनंच लोकं दुसरे सरकार लोकांची मदत करतं, गरीब लोकांची मदत करतं. तर आपण मदत करता झालं पाहिजे का आपण घेणारा झालं पाहिजे, या दोन्ही गोष्टीचा विचार नवीन पिढीनं करा. त्याच वेळी कुणीतरी अंबानी, कुणीतरी काहीतरी निर्माण होऊ शकतं जगामध्ये. स्वप्न मोठी बघा आणि मोठं व्हा. पैसा कमवणं यासारखं दुसरं व्यसन नाही. सगळ्यात जास्त आपल्या कामावर प्रेम करा. काम असं म्हणत नाही, काम उलटं बोलत नाही की मी तू आज करतच नाही, आज मी हेच करत नाही, आज मी तेच करत नाही. काम आपल्यावर प्रेम करतं, आपण कामावर प्रेम करतो. त्यामुळं काम असू दे, अभ्यास असू दे, या गोष्टीचं व्यसन स्वतःच्या अंगाला लावून घ्या. पैसा कमवणं या गोष्टीचं अंगाला व्यसन लावून घ्या, ना की पैसा खर्च करणं, दारू, गुटखा, जुगार खेळणं या गोष्टींकडं कल वाढवण्यापेक्षा पैसा कमवणं या गोष्टीकडं कल वाढवा. तरुण पिढी, खरोखर सांगते मी तुम्हाला, 2-3 वर्ष अभ्यास करा, 2-3 वर्ष कष्ट घ्या, माणूस श्रीमंत झाल्याशिवाय राहत नाही. तुमचं शिक्षण अतिशय महत्वाचं आहे. जो अशिक्षित असतो तो कधीही वर जाऊ शकत नाही. तो धुनी भांडीच करणार, तो कुठेतरी लोटायला झाडायलाच जाणार, तो हीच कामं करणार. कारण शिक्षण अपूर्ण असलं की बुद्धी अपूर्ण राहते. घरातली प्रत्येक स्त्री ही शिकलेलीच पाहिजे, त्याच वेळी ती पुढच्या, तुम्ही सामान्य जगामध्ये सुद्धा बघत असाल की काय घडत असतं. जर एखादी आई सुशिक्षित असेल, शिकलेली असेल, तर ती तिच्या मुलांना चांगल्या स्कूलमध्ये घालते, चांगल्या शाळांमध्ये घालते, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष देते, स्वतःचा जॉब सांभाळते, मुलांचा लहानपणापासून विचार करते की चारी बाजूनं मुलं कशी विकसित होतील या गोष्टीचा विचार करते. पण हीच जर अनपढ गवार जर एखादी स्त्री असेल तर ती काय विचार करते की ती चार ठिकाणी जाऊन धुणं भांडी करत असेल किंवा कुठंतरी कुणाच्या तरी हाताखाली रोजगारीवर काम करत असेल, तर तिची विचारशक्ती सुद्धा तेवढीच असते. का असते? का तर तिच्याकडं लिमिटेड पैसा असतो, लिमिटेड कष्ट करायची ताकद असते, लिमिटेड स्वप्न असतात, त्याच्यामुळं ती तिथंच राहते आणि स्वतःच्या मुलांना सुद्धा ती त्याच प्रकारे घडवते की रोजची 300 रुपये हाजरी मिळाली, बाद झालं, येऊन आपलं घर भागलं. कारण या लहान लहान मुलांवर लवकर जबाबदाऱ्या पडतात आणि त्यांची स्वप्न पण तशीच राहतात. तर गरीब असो अगर श्रीमंत असो, स्वप्न मोठी बघा, मेहनत भरपूर करा, कष्ट करा, अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कुणी अडवू शकत नाही. आयुष्यात एकच स्वप्न पाहिजे, आपली मुलं संस्कारी घडली पाहिजेत, आपल्या समाजाला एक चांगली व्यक्ती देणं. का तुम्हाला जे रेपिस्ट आहेत आत्ताचे, कोलकाता प्रकरण असू दे नाही तर लहान मुलींचं प्रकरण असू दे, तसली मुलं तुम्हाला जन्माला घालायची आहेत का? ती मुलांच्या आया तुम्हाला बनायचंय का? उद्या त्या मुलांनी तुमच्याकडं, त्या माणसांनी तुमच्याकडं तोंड बोट दाखवलं पाहिजे का? हाच तो मुलगा होता की तो बायकांचा अपमान करायचा, हाच तो मुलगा होता त्यानं या मुलीवर असं असं केलं. हे आपली अशा मुलांच्या जर तुम्हाला आया व्हायचं असेल तर तुम्ही खुशाल या पद्धतीनं वागा, पण हे सगळे संस्कार घरातनच दिले पाहिजेत. पुरुषाला जन्म कोण देतं? पुरुषाला जन्म आपण देतो, संस्कार सुद्धा आपणच देतो आणि जगात रेपिस्ट सुद्धा आपणच तयार करतो. फार कमी आया अशा आहेत की जर स्वतःचा मुलगा चुकला तर समाजापुढे त्याच्या कानफडीत द्यायची ताकद तिच्या अंगामध्ये असते, किंवा मूल चुकलं तर समाजापुढे सांगणे की इथं चूक झाली, इथं माझा मुलगा चुकलाय, हे सांगणं हे सुद्धा फार कमी आईमध्ये पावर असते. आईचं प्रेम असणं गोष्ट वेगळी आहे, पण मुलांना पाठीखाली घालणं ही गोष्ट वेगळी आहे. एक योग्य संस्कार करण्यासाठी, एक योग्य आई वडील घडण्यासाठी आणि 10वी 12वी आता ज्यांची शिक्षण पूर्ण होत आहेत त्यांच्यासाठी या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. 13-14 वर्षाच्या मुलींना फ्रेंड हवेत कशाला? फ्रेंड करा, पण त्याच्यातनं वाईट गोष्टींच्या वळणाला लागू नका. मुलं फसवतील, पुढं जाऊन या ज्या गोष्टी आज दुसऱ्या दिदी लोकांच्या बाबतीत घडल्या त्या तुमच्या बाबतीत घडतील. त्यामुळे संपूर्ण लक्ष हे आपल्या अभ्यासावर केंद्रित करा. अभ्यास करून आपण कसं मोठं होऊ, कुठं कुठं लेडीज नाही आहेत तिथं तिथं अजून आपण आपली पावलं रोवू, कुठल्या बिझनेसमध्ये आपण जाऊ शकतो, कोणत्या सरकारी नोकरीमध्ये आपण जाऊ शकतो, कशामध्ये आपण जाऊ शकतो, फक्त आणि फक्त याचेच विचार करा. जर पैसा जवळ असेल, संस्कार जवळ असेल तर जगात आपल्याला कुणीही आपला हात धरू शकत नाही. पण हेच ज्याच्या जवळ नसेल त्याच्यात तो जगातला सगळ्यात मोठा भिकारी आहे. तर चला, 8-8 पोर्टल जवळ येत आहे म्हणून मी एवढी सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे, कारण 8-8 पोर्टलमध्ये आपल्याला उद्या आकर्षित करून घ्यायचं आहे ह्या सगळ्या गोष्टी. वर्षातला शेवटचा पोर्टल आहे हा लायन पोर्टल 888. उद्या आहे गोकुळ अष्टमी, तारीख येत आहे 26, म्हणजे 2 6 आणि 2 8, आठवा महिना 8 आणि 2004.
2024 साल याच्या सगळ्याची मिळून बेरीज येत आहे 8. तर 8 8 8 हा लास्ट पोर्टल येत आहे या वर्षीचा. काय काय आकर्षित करून घेऊ शकता? गोकुळ अष्टमी आहे, कान्हाचा जन्माचा दिवस आहे, जगताचा पालनहार श्रीकृष्ण याचा जन्माचा दिवस आहे. त्यामुळं युनिव्हर्समध्ये, डिव्हाइनमध्ये खूप सारी पॉवर आलेली असते, एंजलमध्ये पॉवर आलेली असते. साऱ्या ब्रह्मांडाच्या कणाकणामध्ये उद्यासारखी पॉवर कधीच नसते. म्हणून उद्याच्या रेकीला महत्त्व आहे, उद्याच्या मॅनिफेस्टिंग जे तुम्ही करणार आहात मॅनिफेस्ट त्याला महत्त्व आहे. म्हणून उद्या जेवढ्या जणांना करता येईल तेवढ्या सगळ्या जणांनी तुम्हाला कोणत्याही लॉ ऑफ अट्रॅक्शनची टेक्निक चालू करायची आहे, वॉटर थेरपीची टेक्निक चालू करायची आहे, तुम्हाला 55 × 5ची टेक्निक चालू करायची आहे, 33 × 3ची टेक्निक चालू करायची आहे, 11 11ची टेक्निक चालू करायची आहे. कोणतीही मॅनिफेस्ट टेक्निक तुम्ही उद्या चालू करू शकता, ती अतिशय कमी काळामध्ये सक्सेस होती. युनिव्हर्सनं तुमच्यासाठी दिलेला हा खूप चांगला दिवस आहे, त्याचा फायदा करून घ्या. गोकुळ अष्टमीला कान्हा झुलवा, बाकी सगळं करा, पण मॅनिफेस्ट करायला अजिबात विसरू नका. संध्याकाळी 12 वाजता जो जन्म होतो त्याच्यानंतर जे त्याच्या वडिलांनी वासुदेवांनी जेव्हा कान्हाला परडीमध्ये घातलं आणि जेव्हा ते निघाले त्या क्षणापासून जी पॉवर युनिव्हर्समध्ये निर्माण झाली आहे की सारं ब्रह्मांड आज नदी, ढग, वरून वारा, पाऊस सगळे जण श्रीकृष्णाला नमस्कार करण्यासाठी जागृत झाले. म्हणजेच काय, तर युनिव्हर्स जागृत झाला आणि तोच युनिव्हर्स दरवर्षी गोकुळाष्टमीला जागृत होतो. कारण आज पण आपण कान्हाला पाळण्यामध्ये घालतो किंवा कान्ह्याचा बर्थडे या प्रकारे आपण साजरा करतो. त्यामुळे उद्याचा दिवस 8-8 पोर्टल, शेवटचा लायन पोर्टल आहे, हा अतिशय महत्त्वाचा आहे. जेवढ्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या टेक्निक तुम्हाला करता येतील, सुरुवात करता येईल, जेवढं आकर्षित करून घेता येईल तेवढं करा. तुम्हाला काय कमवायचं आहे, तुमचा फोन आहे, तुम्ही स्वतःला अफर्मेशन देऊ शकता. हा मोबाईल माझ्यासाठी लकी आहे कारण मला हा रोज 1 लाख रुपये कमावून देतो. हा मला महिन्याला तुमची जी काही कमाई असेल त्या दृष्टीनं तुम्ही त्याला बोलू शकता. आणि रोज उठल्यावर आणि रोज झोपताना किंवा दिवसातनं 4 वेळा तुम्ही त्याच त्याच अफर्मेशन त्याला देऊ शकता. जग तुमच्यासाठी, उदाव युनिव्हर्स तुमच्यासाठी जागा आहे. काय मागायचं, काय आकर्षित करून घ्यायचं हे तुमच्यावर आहे. तर 8-8 पोर्टल वाया जाऊ देऊ नका. 8-8 पोर्टल जर एकदा वाया गेला तर आपल्याला वर्षभर परत असा दिवस कधी मिळत नाही. आणि या वर्षी गोकुळ अष्टमीला आला आहे 8-8 पोर्टल, त्यामुळं ह्याच्यासारखा दुसरा कोणताही दिवस नाही. तर रेकी ज्यांना पाहिजे, क्रिस्टलवर रेकी ज्यांना पाहिजे, रिचार्ज रेकी ज्यांना पाहिजे, त्या सगळ्यांनी उद्याचा दिवस जाऊ देऊ नका. माझ्याकडं जेवढ्यांची नावं आहेत त्या सगळ्यांना मी रेकी तर देणारच आहे, पण वैयक्तिक रेकी कोणाला घ्यायची असेल, तुमची परिस्थिती सुधारण्यासाठी, तुमची हेल्थ सुधारण्यासाठी, तुमची नाती सुधारण्यासाठी, कोणत्याही विषय असो त्यासाठी रेकी घेण्यासाठी उद्याचा दिवस पॉवरफुल आहे. उद्याचं मॅनिफेस्ट कोणतीही गोष्ट करणं यासाठी दिवस पॉवरफुल आहे. तर या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्यामुळं उद्याचा 8-8 पोर्टल जाऊ देऊ नका. तुम्ही तेजपत्त्यावर लिहू शकता, बर्न करू शकता, तुम्ही पेपरवर हिरव्या पेननं लिहू शकता, बर्न करू शकता, युनिव्हर्समध्ये सोडून देऊ शकता, तुम्ही टेक्निक चालू करू शकता. अनेक टेक्निक आजपर्यंत सांगितल्यात. मिरर टेक्निक सगळ्यात महत्त्वाची आहे. मिरर टेक्निक ज्यावेळी आपण लाईव्ह काढून ज्यावेळी ते मिरर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, त्याच्या पुढं तुम्हाला कळणार आहे की जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ आहे वॉटर थेरपी आणि मिरर थेरपी आणि नंतर रायटिंग थेरपी येते. या तीन थेरपी अतिशय महत्त्वाच्या आहेत लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये. तर गोकुळ अष्टमीचा दिवस 8-8-8 पोर्टल कोणीही जाऊ देऊ नका. प्रत्येकानं या गोष्टीचा फायदा घ्या. युनिव्हर्समधल्या या पॉवरचा, डिवाइंड असो, एंजल असो, सगळे जागृत आहेत. कुणी ना कुणी तुमच्या मदतीला धावून येणार आहे उद्या. त्यामुळं विश्वास ठेवून युनिव्हर्सला जे काही उद्या मागाल ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि नवीन पिढीसाठी सांगितलेल्या दोन कॅटेगरी, की एक टॅक्स भरायचा आणि एक फ्रीच्या सामानासाठी दिवस दिवस घालवायचा, या गोष्टीतला कोण तुम्हाला घडायचा आहे? भारताची संख्या जी टॅक्स भरणारी 30% आहे आणि बाकी सगळी लाईनीत उभी राहणारी आहे. तर नव्या पिढीला कुठं यायचंय, इकडं जायचंय का इकडे यायचंय, ह्याचा चांगला विचार उद्याच्या दिवशी करा आणि ठरवा, मनामध्ये लिहून काढा तुम्हाला कोणत्या कॅटेगरीमध्ये बसायचं आहे, टॅक्स भरणाऱ्या का टॅक्सच्या जीवावर जगणाऱ्या. वाईट नाहीये पैसा कमवणं, वाईट नाहीये, पैशासारखं व्यसन नाही दुसरं कुठलं, आणि पैसा आपलं काम याच्यावर प्रेम करणं यासारखं दुसरं तिसरं काही नाही. तुम्ही जोवर पैसा कमवत नाही तोवर तुमच्या अभ्यासावर, तुमच्या शिक्षणावर प्रेम करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. खूप सारी चांगली माहिती जेवढी मला देता आली तेवढी मी तुम्हाला दिलेली आहे. तर या प्रकारच्या माहितीसाठी या छोटीशी आशाच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.